आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
खेड येथील बौद्ध लेण्यांच्या पुरातत्व खात्याकडून डागडुजी चालू असून त्याची पाहणी खेड तालुका बौद्ध समाजसेवा संघाचे नवनिर्वाचित अध्यक्ष मंदारजी हळदे व त्यांच्या सहकाऱ्यांनी केले. खेड एस टी स्टँडच्या हाकेच्या अंतरावर अंतरावर असलेल्या बौद्ध लेणी कित्येक वर्ष दुर्लक्षित असून वेळोवेळी खेड नगर परिषदेकडे तक्रार केल्यानंतर नगर परिषद तात्पुरत्या स्वरूपात डागडुजी करत असे, परंतु पूर्णतः लक्ष देत नसल्यामुळे भारत मुक्ती मोर्चाचे विलास खरात यांनी बामसेफच्या सहकाऱ्यांना घेऊन आंदोलन केले. त्याची दखल घेत पुरातत्व विभागाने पावले उचलून बौद्ध लेण्यांची दुरुस्तीची सुरुवात केली. सदर कामकाज कामाबाबतची माहिती खेड तालुका बौद्ध समाजसेवा संघाचे अध्यक्ष मंदारजी हळदे, चिटणीस सुरेश तांबे, स्वीकृत सदस्य भागुराम तांबे, खेड तालुका बौद्ध कर्मचारी संघाचे माजी अध्यक्ष सी आर कांबळे व खेड तालुका बौद्ध समाजसेवा संघाचे मुंबईचे कार्यकर्ते मनोहरजी तांबे प्रत्यक्ष बौद्ध लेण्यांमध्ये जाऊन पाहणी व आढावा घेतला. पहिले जे चैत्यविहार असून त्यात चैत्यगृह आहे हे हीनयान काळातील असल्यामुळे इथे बुद्धाचा स्तूप कोरलेला आहे. स्तूप हा रेखीव असून खूप सुंदर पद्धतीने दगडाचं एकाच दगडात कोरलेला आहे. स्तूपाची रचनाही जोते, मेधी, वेदिका, अंड आणि हार्मिका याशिवाय हार्मिका छताला जोडलेली आहेत. एकूणच हा स्तूप उद्देशिक स्तूप म्हणून त्याच्याकडे पाहिले जाते. या स्तूप बांध बांधण्याची कला ही बुद्धपूर्वीही असल्याचे आज आपणास पुरावे सापडतात, परंतु स्तूप बांधण्याची सुरुवात ही बुद्ध काळात सुरू झाली होती. बुद्धांच्या महापरिनिर्वाण दिनानंतर त्यांच्या शरीर धातूवर स्तूपांची रचना करण्यात आली. आज त्याती त्यामधील स्तूपाचे अवशेष पाहायला मिळतात. कपिलवस्तूमधील पिपरहवा स्तूप असेल, अन्यथा महाराष्ट्रातील पवनीचा स्तूप आहे. हे बुद्धाच्या शरीर धातूवर तयार केलेले स्तूप आहे. त्यानंतर सम्राट अशोकाने बुद्ध धम्मास राजाश्रय दिल्यावर बुद्धाच्या प्रत्येक अवशेषावर अशोकाने स्तूप बांधण्यास सुरुवात केली. बुद्ध ज्या ठिकाणी गेले आहेत, त्या ठिकाणी राहिले आहेत, त्या ठिकाणी सम्राट अशोकाने स्तूप बांधण्यास सुरुवात केली आणि असंख्य स्तूपाची निर्मिती महाराष्ट्रात तसेच संपूर्ण भारतवर्षात झाली. जवळपास चौऱ्याऐंशी हजार स्तूप अशोकाने बांधले होते. नंतर जवळपास नऊशे वर्षांनी चिनी प्रवासी भारतात आला असता त्याने असंख्य स्तूप हे चांगल्या अवस्थेत पाहिले असल्याचे त्याने आपला प्रवास वर्णनात म्हटले आहे. मौर्य काळात लोकांनी स्मारक पूजा करण्यास जास्त प्राधान्य दिले होते आणि त्यानुसार स्तूप हा प्रा प्रार्थनास्थळ म्हणून प्रसिद्ध झाला. आज सांची भरतहून असेल याचे अवशेष त्यावेळच्या स्तूपाच्या रचनेचे प्रकार आपणास सांगतात. अशा प्रकारे खेड तालुक्यात हाकेच्या अंतरावर असलेली ही बुद्ध लेणी भविष्यात चांगल्या प्रकारे राहावे यासाठी पुरातत्व खात्याचा कामाचा आढावा संघातील कार्यकर्त्यांनी घेतलेली आहे.